शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री भागवत विठ्ठल पोपळघट, मुक्काम पोस्ट रोहडा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळसाठी पाच वर्षाचं रक्तचंदन दोन हजार रुपये किंमत. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे किंवा धरणात विमानतळात जातात त्यांच्यासाठी अशी तयार फळझाडे पण, त्याचबरोबर रक्तचंदन असेल, त्याचबरोबर नारळ, आंबा, जांभळ, पेरू, सीताफळ, डाळिंब अशी सर्व रोपं मिळतात. चव्वेचाळीस वर्षापूर्वीची सरकार नर्सरी, अडीचशे कामगार आहे, चाळीस कोटीची उलाढाल आहे. अशा प्रकारची रोपं बुकिंगनंतर घरपोच, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, योग्य सल्ला व मार्गदर्शन. बघू शकतोय आपण पुसदसाठी लोडिंग, बुकिंगनंतर रोपं घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकतोय बारा ते पंधरा फुटाचं रक्तचंदन दोन हजार रुपये किंमत, बुकिंगनंतर रोपं घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी न चुकता दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.